जय शिवराय मित्रांनो, मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी महिन्यानंतर आता मार्च महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे. अनेकांना या संदर्भातले मॅसेज आलेले आहेत. म्हणजेच आता मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च अशा 2 महिन्याचे मिळून एकत्र आता एक साथ एक रकमी तुम्हाला 1500 रुपये आणि 1500 रुपये असे 3000 रुपये मिळाले आहेत. लगेच तुमचा मेसेज चेक करा. यापूर्वी आदित्य तटकरे यांनी सांगितलं होतं की मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे एक साथ 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, महिला दिनाच्या औचित्य साधून खास विशेष दिनानिमित्त. तर अनेक महिलांना या संदर्भातला आता मॅसेज आलेला आहे. 1500 रुपये मिळाले होते फेब्रुवारीचे, परंतु 2 महिन्याचे एक साथ देणार होते असे म्हटले होते, परंतु 2 हप्ते एक साथ आले नव्हते, एकत्र 3000 आले नव्हते. मात्र त्यानंतर त्यांनी जाहीर केलं होतं की 2 टप्प्यात 1,500-1,500 रुपये असे मिळतील. तर आता मार्चचे 1500 रुपये आलेले आहेत.
त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही 2 दिवसापूर्वीच सुरू केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे 1500 हे त्या ठिकाणी 2 दिवसातच पोहोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे 1500 सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्त्वाकांक्षी योजना जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे आणि तेच आपल्याला आजच्या अर्थसंकल्पातून पाहायला मिळालं. 1500चा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास 3 ते 4 हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे. आपल्या माहितीसाठी मला सांगायचं आहे की मार्च महिन्यापर्यंतचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पाच्या आधीच वितरित झालेला आहे.
त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे टोटल 3000 रुपये मिळाले की नाही हे कमेंट करून सांगा. तुम्हाला जर 3000 रुपये मिळाले नसतील तर त्याची तक्रार कुठे करायची, कशी करायची त्यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि तशी तुम्ही तक्रार करू शकता. या जर तुमचं आधार कार्ड, आधार सीडिंग जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला प्रत्येक हप्ता मिळत राहणार आहे. जर तुमचं आधार सीडिंग व्यवस्थित नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे तुमचे अकाउंट हे व्यवस्थित ठेवा, आधार सीडिंग करत राहा, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळत राहणार आहेत. आता या महिन्यात एक रकमी 3000 रुपये मिळाले आहेत, त्यामुळे या पैशाचा योग्य वापर करा, चांगला वापर करा. या पैशाचे 2चे 4, 4चे 8, 8चे 16 असे कसं करता येतील या दृष्टीने प्रयत्न करा. जे मिळतात ते पैसे हे इनडायरेक्टली स्वरूपात मिळतात असे समजून त्याची चांगली गुंतवणूक करा, त्याचा चांगला फायदा करा आणि या पैशातून चांगला त्याचा काहीतरी म्हणजे म्हणतात ना ते छोट्याशा रोपट्याचं मोठा वृक्ष करा आणि त्याचा फायदा तुम्हालाच होईल. तर तुम्हाला पैसे आले की नाही मार्च महिन्याचे आणि फेब्रुवारीचे 1500 1500 अधिक 3000 हे कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.